मित्रांनो नमस्कार. आई वडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या या आपल्या फ्री ट्रेनिंगची मी सुरुवात करतो. एकदा आवाज येत असेल प्रॉपरली तर साऊंड ओके अशी कमेंट करा सगळ्यांनी. एकदा आवाज, ऑडिओ, व्हिडिओ जर क्लिअर असेल, आपण प्रॉपरली लाईव्ह कनेक्ट झालो असेल तर एकदा साऊंड ओके अशी सगळ्यांनी कमेंट करा, म्हणजे माझ्या लक्षात येईल की आपण प्रॉपरली लाईव्ह कनेक्ट झालेलो आहोत. जे लोक नवीन आहेत, फर्स्ट टाइम आपल्या ह्या भारती share market marathi या युट्यूब चॅनलवरती आलेले आहेत, अशा लोकांना मी सांगू इच्छितो मित्रांनो, आपल्या चॅनलचं नाव आहे, युट्यूब चॅनल आहे, हा चॅनलचं नाव आहे भारती share market marathi. आणि ह्या आपल्या चॅनलवरती सोमवार ते गुरुवार, वेळ व्यवस्थित लक्षात ठेवा, नवीन लोकांसाठी सांगतोय खास करून, आपल्या जुन्या मित्रांना सगळ्यांना माहितीच आहे, पण नवीन लोकांसाठी सांगतो, सोमवार ते गुरुवार दररोज रात्री आठ ते साडेआठ आपल्या ह्या भारती share market marathi या युट्यूब चॅनलवरती फ्री ट्रेनिंग असतं, मोफत ट्रेनिंग असतं अर्ध्या तासांचं. आणि ह्या फ्री ट्रेनिंगचा फायदा घेण्यासाठी मित्रांनो बरोबर तुम्ही आठचा गजर लावायचा आहे आणि आठ ते साडेआठ आपल्याला अर्ध्या तासामध्ये दररोज नवीन नवीन टॉपिक वरती, नवीन नवीन विषयांवरती आपल्याला नॉलेज घ्यायचंय आणि नवीन नवीन विषयांवरती मित्रांनो आपल्याला शिकत राहायचंय. त्याच्यामुळे सोमवार ते गुरुवार आठवड्यातले चार दिवस वही आणि पेन घेऊन आपल्या ह्या सेशनसाठी कंटिन्युअसली बसायचं, हे सगळ्यांनी लक्षात ठेवा. आणि त्यासाठी लगेच काय करा, व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब बटन आहे, नवीन लोकांनी नवीन लोकांनी व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब बटन आहे, तर त्या सबस्क्राईब बटन वरती लगेच क्लिक करा आणि बेल आयकॉन हिट करा, म्हणजे चॅनल सबस्क्राईब झाला की दररोजचं ट्रेनिंग, दररोजच्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत वेळेवरती पोहोचतील. कारण लाईव्ह मध्ये शिकण्याची मजा वेगळी आहे, लाईव्ह मध्ये चर्चा करण्याची मजा वेगळी आहे, लाईव्ह मध्ये कमेंट करण्याची मजा वेगळी आहे. मी तुमच्या लाईव्ह मध्ये सगळ्या कमेंट वाचत असतो, तुमच्याशी गप्पा मारत असतो, मी बोलतोय तुमच्याशी, तुम्ही माझ्याशी कमेंटच्या माध्यमातून गप्पा मारताय, फरक एवढाच आहे. पण आपल्याला मित्रांनो एकत्र मिळून खूप चांगल्या गोष्टी ह्या चॅनलवरती मराठीमध्ये सोप्या भाषेमध्ये आपल्याला शिकायचंय. आणि मी आपल्या मराठी माणसांसाठी कमिटमेंट केलेली आहे की लाईफ टाईम दररोज रात्री अर्धा तास सोमवार ते गुरुवार मी आपल्या मराठी लोकांसाठी वेळ काढणार आणि मराठीमध्ये आपण कंटिन्युअसली शिकवत राहणार. आलं लक्षामध्ये? आणि तुमच्या सगळ्यांना माझं ड्रीम पण माहिती आहे की एक कोटी मराठी बांधवांपर्यंत आपल्याला लवकरात लवकर पोहोचायचंय. हे स्वप्न घेऊन आपण मित्रांनो एकत्र काम करतोय आणि ते स्वप्न आपल्याला लगेच एक दोन तीन वर्षामध्ये हे स्वप्न आपल्याला पूर्ण करायचंय. चला, आजचा टॉपिक मी घेतलेला आहे. बरेच लोक इंट्राडे विषयीची आपली सिरीज सिरीज चालू आहे इंट्राडेची, त्याच्यामुळे म्हटलं इंट्राडेचे टॉपिक बऱ्यापैकी कव्हर करून घ्यावेत. पाठीमागे आपण इंट्राडेतले ट्रेड टायमिंग पाहिले की कुठल्या वेळेत आपण इंट्राडे मध्ये ट्रेड केले पाहिजे, तोही व्हिडिओ पहा आवर्जून, की त्याच्यामध्ये आपण मागच्या आठवड्यामध्ये आपण शिकलोय की ट्रेड टायमिंग कुठल्या टायमिंग मध्ये इंट्राडे मध्ये आपण ट्रेड्स केले पाहिजे, कुठल्या वेळेमध्ये आपण एंट्री केली पाहिजे, कुठल्या वेळेमध्ये आपण एक्झिट केलं पाहिजे, तर त्याबद्दल आपण मागच्या वीक मध्ये ऑलरेडी डिस्कस केलेलं आहे. मित्रांनो, आपल्या हा भारती share market marathi हा युट्यूब चॅनल आहे, ह्याच्यावरती जवळपास अडीचशे ते तीनशे व्हिडिओ ऑलरेडी सेव्ह आहेत, मराठीमध्ये ट्रेनिंग आहे ऑलरेडी, तर ते व्यवस्थित पहा, चॅनल सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब बटन असतं, नंतर आपण विसरून जातो, त्याच्यामुळे सांगतोय मी. आणि प्रत्येक व्हिडिओ पहा, पाठीमागचे टॉपिकही खूप इंटरेस्टेड आहेत. नवीन नवीन टॉपिक तर आपण शिकत राहणार इथून पुढे, नवीन नवीन विषय तर आपण घेणारच आहे, पण इथून पाठीमागचे विषय खूप चांगले विषय झालेले आहेत. तर ह्या चॅनलवरती आपण जे ट्रेनिंग होतं लाईव्ह, हे सगळे ट्रेनिंग सेव्ह असतात, पण लाईव्ह मध्ये येण्याची मजा वेगळी असते, लाईव्ह मध्ये शिकण्याची मजा वेगळी असते. त्याच्यामुळे प्रत्येकाने लाईव्ह मध्ये येऊन शिकायचे, लाईव्ह मध्ये कमेंट करायच्यात, लाईव्ह मध्ये आपल्याला मित्रांनो गप्पा मारायच्यात. लक्षामध्ये तर तो व्हिडिओ एकदा चेक करा, एकदा व्हिडिओ पहा टायमिंग. लक्षामध्ये त्या व्हिडिओमध्ये आपण टायमिंग पाहिले, ऍव्हरेज ट्रेडेड प्राइस बद्दल मी बोललो, क्लोजिंग प्राइस बद्दल मी बोललो की ट्रेड कुठे घेतला पाहिजे, बरोबर का नाही. ऍव्हरेज ट्रेडेड प्राइसच्या वरती घेतला पाहिजे, क्लोजिंग प्राइसच्या वरती घेतला पाहिजे एंट्री बाय मध्ये. जर शॉर्ट सेल असेल तर ऍव्हरेज ट्रेडेड प्राइसच्या एटीपीच्या खाली घेतला पाहिजे किंवा क्लोजिंग प्राइसच्या खाली घेतला पाहिजे. शॉर्ट सेल मध्ये इंट्राडे मध्ये मंदीमध्ये जर बसायचं असेल, खाली पडताना जर पैसे कमवायचे असतील तर तर या सगळ्या विषयांवरती आपण ऑलरेडी डिस्कस केलेलं आहे. तर तो व्हिडिओ शंभर टक्के आवर्जून पहा, ज्यांनी पाहिला नाही त्यांनी. लक्षामध्ये किती लोकांनी पाहिलाय त्यांनी एकदा यस अशी कमेंट करा बरं. किती लोकांनी पाहिला एकदा त्यांनी यस अशी कमेंट करा, आणि किती लोकांनी तो मागच्या आठवड्यातला आपला व्हिडिओ पाहिला नाही त्यांनी एकदा नो अशी कमेंट करा, म्हणजे माझ्या लक्षात येईल की ऑलरेडी पाहणारे किती लोक आहेत आणि ऑलरेडी ज्यांनी नाही पाहिला असे किती लोक आहेत. तर एकदा लाईव्ह मध्ये कमेंट करा सगळ्यांनी. चला मी तुमच्या कमेंट वाचतोय. तर मित्रांनो intraday trading मध्ये जर आपण पाहिलं की intraday trading मध्ये जे आपण हे जे आजचं रहस्य हे खूप महत्वाचं आहे. हे जर ह्याच्यावर पद्धतीने जर तुम्ही काम केलं तर intraday मध्ये तुमच्या रिझल्ट्स मध्ये intraday मध्ये तुमच्या रिझल्ट्स मध्ये एक चेंज होऊ शकतो, एक फरक पडू शकतो. असा पॉइंट मी आज पॉइंट आउट केलेला आहे. बऱ्याच वर्षापासून मी हे पाहतोय, बऱ्याच वर्षापासून मी ह्या गोष्टींवरती बऱ्याच वेळा मी अधूनमधून प्रॉफिटही कमवलेला आहे. तसं पाहायला गेलं तर आता मला intraday trading साठी जास्त वेळ मिळत नाही, कारण व्याप खूप वाढलेले आहेत, पाच सहा कंपन्या आहेत, सगळ्या गोष्टी पाहाव्या लागतात. पण मित्रांनो बऱ्यापैकी जे लोक असतात म्हणजे लाईव्ह मध्ये असतात, ट्रेडिंगला बसतात इंट्राडेच्या, अशा लोकांना हा पॉईंट खूप महत्वाचा आहे आणि असे लोक ह्या पॉईंट मधून मित्रांनो खूप बेनिफिट घेऊ शकतात. चला पन्नास टक्के लोकांचा यस कमेंट आलेली आहे, पन्नास टक्के लोकांची नो कमेंट आहे. तर नो ज्यांनी पाहिलेला नाहीये त्या लोकांनी आवर्जून तो व्हिडिओ पाहिजे. intraday मध्ये ट्रेड टायमिंग कसे करायचे, मागच्या आठवड्यामध्येच तो व्हिडिओ मी टाकलेला आहे, मला वाटतं गुरुवारी का शुक्रवारी, तर तो व्हिडिओ सॉरी बुधवारी का गुरुवारी, तर तो व्हिडिओ एकदा तुम्ही पाहायचा आहे आवर्जून आणि हे करा. नवीन लोकांनी अटॅच राहा, नवीन लोकांनी दररोज रात्री आठ ते साडेआठ वेळेमध्ये यायचंय. जे लोक नो नो म्हणतायत मला वाटतं ते नवीन असतील चॅनलवरती, तर त्या लोकांनी आठ ते साडेआठचं टायमिंग लक्षात ठेवा, सोमवार ते गुरुवार, परत विसरायचं नाही. आता मित्रांनो लक्षात घ्या, मी ऑब्झर्व केलंय intraday trading मध्ये, बऱ्याच वेळा मी ऑब्झर्व केलेलं आहे ही गोष्ट, तुमच्यापैकी काही लोकांनी ऑब्झर्व केली असेल तर मला कमेंट करा. ज्या वेळेस intraday मध्ये आपण काम करतो ना, तर intraday मध्ये एक इंडिव्हिज्युअल स्टॉक कधी परफॉर्म करत नाही, म्हणजे एक स्टॉक रॅली देत नाही. तर काय होतं intraday मध्ये सिक्रेट असं आहे बघा, लक्षात घ्या, intraday मध्ये ज्या वेळेस कंपन्यांमध्ये मुवमेंट येते किंवा एखाद्या काही कंपन्यांमध्ये ज्या वेळेस मुवमेंट येते त्यावेळेस intraday trading मध्ये मुवमेंट ही ग्रुप मधल्या स्टॉक मध्ये येते. लो रहस्य काय आहे, intraday मध्ये मुवमेंट ही ग्रुप मधल्या स्टॉक मध्ये येते, सेक्टर मधल्या स्टॉक मध्ये येते.
लिहून घ्या, प्रॉपर लिहून घ्या. वही पेन आहेत का सगळ्यांकडे? चला मी आता तुम्हाला एक्सप्लेन करतो मी काय ह्याच्या मागचं तात्पर्य काय ते एक्सप्लेन करतो. वही पेन आहे का सगळ्यांकडे? एकदा रेडी अशी कमेंट करा. वही पेन सगळ्यांकडे आहे का? नोटपॅड पेन एकदा रेडी अशी कमेंट करा, म्हणजे मला तुम्हाला एक्सप्लेन करता येईल. हा मुद्दा तुम्हाला लिहून घ्यायचा आहे प्रॉपर. जे दोन चार पॉईंट आहेत आता हे पुढचे, हे खूप क्रुशियल आहेत, खूप महत्वाचे आहेत. ह्या पॉईंटवर तुम्हाला काम करायचंय, ह्या पॉईंटवर तुम्हाला ऑब्झर्वेशन करायचंय. त्याच्यामुळे हे पॉईंट पटकन सगळ्यांनी हे करा. इंट्राडे मध्ये ज्या वेळेस कंपन्या मुवमेंट देतात त्यावेळेस कंपनी ही इंडिव्हिज्युअली एकटी कंपनी परफॉर्म करत नाही, तर कंपन्या ह्या कशाने परफॉर्म करतात? ग्रुप्समध्ये परफॉर्म करतात, सेक्टरमध्ये परफॉर्म करतात. कंपन्या ह्या इंट्राडे मध्ये लिहून घ्या, इंट्राडे मध्ये बऱ्याच वेळा, मॅक्सिमम वेळा कंपन्या ह्या इंडिव्हिज्युअल परफॉर्म न करता ग्रुपमध्ये, सेक्टरमध्ये परफॉर्म करतात. इंट्राडे मध्ये कंपन्या ज्यावेळेस मुवमेंट देतात तर मॅक्सिमम वेळा जास्तीत जास्त कंपन्या ह्या इंडिव्हिज्युअल म्हणजे एकटी एकटी कंपनी परफॉर्म नाही करत, तर कंपन्या ह्या कशात परफॉर्म करतात? ग्रुपमध्ये, सेक्टरमध्ये परफॉर्म करतात. आता ह्याचा अर्थ काय, जर समजा आज बँकिंग चालायला सुरुवात झाली, बँकिंग सेक्टरमध्ये जर मुवमेंट आली लक्षामध्ये, तर त्याचा फायदा आपण कसा घ्यायचा? म्हणजे मी जे सांगतो याच्या मागचं तात्पर्य काय आणि नेमकं करायचं काय ह्याच्यावरती आपण आता चर्चा करू. माझं म्हणण्याचा अर्थ असा आहे, ग्रुपमध्ये परफॉर्म करतो, इंट्राडे मध्ये कंपन्या किंवा सेक्टरमध्ये परफॉर्म करतो, याचा अर्थ असा की समजा बँकिंग ग्रुपमध्ये मुवमेंट आली, बँकिंग ग्रुपमध्ये मुवमेंट आली, आपल्याला जर कळालं सकाळ सकाळ मार्केट ओपन होतं, बघा बरोबर काय, सकाळ सकाळ सव्वा नऊला ज्यावेळेस मार्केट ओपन होईल तर सव्वा नऊ ते पावणे दहा पर्यंत आम्ही जसं म्हटलं की सुरुवातीच्या अर्धा तास आपल्याला ट्रेड मारायचा नाहीये. तुम्ही ट्रेड टायमिंगच्या वेळेस पण मी सांगितलेलं त्या व्हिडिओमध्ये की सुरुवातीच्या अर्धा तास ऑब्झर्व करायचे. आणि असं लक्षात घ्या की सुरुवातीच्या अर्ध्या तासामध्ये तुमच्या असं लक्षात येईल की एखादी बँकिंग सेक्टर मधली कंपनी चालली ना की त्याच्यामध्ये काही न्यूज नाही आहे, हेही त्याचा अपवाद आहे की त्या सेक्टरमध्ये, त्या कंपनीमध्ये, एखाद्या कंपनीमध्ये न्यूज नसली पाहिजे. आता तुम्ही लक्षात घ्या, समजा फॉर एक्झाम्पल बँकिंग सेक्टर आहे आणि बँकिंग सेक्टर मधले काय झाली, एचडीएफसी अचानक चालली सकाळ सकाळ, एचडीएफसी बँकने एकदम तीन चार पाच टक्के मुवमेंट दिली लक्षामध्ये. उदाहरणार्थ उदाहरणार्थ एचडीएफसी बँकेने तीन चार पाच टक्क्याची मुवमेंट जर दिली तर काय होतं लक्षात घ्या, आपल्याला एचडीएफसी बँकेत ट्रेड नाही करायचं, आपल्या लक्षात येतं की बाबा बँकिंग सेक्टर परफॉर्म करणार आहे. आपल्याला लक्षात काय ठेवायचं त्यावेळेस की बाबा बँकिंग सेक्टर परफॉर्म करणार आहे आणि त्या सेक्टरच्या टॉपच्या एक दोन कंपन्यांनी जर मुवमेंट दिली तर काय होतं, एक दोन तासानंतर एक दोन तासानंतर बाकीच्या कंपन्या ही दिवसभर चालायला सुरुवात होतात. बाकीच्या एक ते दोन तासानंतर काय होतं, ज्या कंपन्यांनी मुवमेंट दिलेली नाही ना त्या कंपन्या चालायला सुरुवात होतात. मग आपल्याला करायचंय काय किंवा सकाळ सकाळ बघायचंय की कुठल्या सेक्टरने मुवमेंट दिली आहे, किंवा बँकिंगच्या ह्या दोन कंपन्यांनी एक दोन कंपन्यांनी मुवमेंट दिलेली आहे, सिमेंटच्या ह्या एक दोन कंपन्यांनी मुवमेंट दिलेली आहे, फार्माच्या ह्या एक दोन कंपन्यांनी मुवमेंट दिलेली आहे, बरोबर का नाही, ऑटोमोबाईलच्या एक दोन कंपन्यांनी मुवमेंट दिलेली आहे, एफएमसीजीच्या ह्या एक दोन कंपन्यांनी मुवमेंट दिलेली आहे, आयटीच्या एक दोन कंपन्यांनी मुवमेंट दिलेली आहे. एक सेक्टर लक्षात आला आपल्याला, ग्रुप लक्षात आला की बाबा हा बँकिंग चालतोय आज, IT चालतोय आज, फार्मा चालतोय आज, जो काय तो त्यातल्या एक दोन कंपनीने जरी मुवमेंट दिली एक दोन तीन चार पाच टक्के, तीन ते पाच टक्के, किती मुवमेंट दिली पाहिजे त्या कंपनीने, तीन ते पाच टक्के.
आणि मग अशा वेळेस काय करायचं आपण, त्याच्या खालोखालच्या कंपन्या शोधायच्या. त्याच्या खालोखालच्या कुठल्या, समजा एचडीएफसी ने मुवमेंट दिली तर मग आपण कोटक पाहायचा, ऍक्सिस पाहायचा, आयसीआयसीआय बँक पाहायचा, स्टेट बँक पाहायचा. आणि त्या कंपन्या ज्या कंपन्यांनी कमी मुवमेंट दिलेली ना, मग अर्धा टक्के एक टक्के मुवमेंट दिलेली अशा कंपन्या, आता हिने दिले तीन चार पाच टक्के मुवमेंट ऑलरेडी या कंपनीची झालेली आहे, त्याच्यामुळे त्या कंपनीत आपल्याला एंट्री नाही करायची. परत त्या कंपनीत आपल्याला एंट्री नाही करायची तर कुठल्या कंपन्यात एंट्री करायच्या, दुसऱ्या कंपन्या की ज्याच्यामध्ये अजून रॅली यायची बाकी आहे. कारण एका कंपनीमध्ये रॅली आली तर दुसऱ्या कंपनीमध्ये थोडीशी लेट येते. लक्षामध्ये तुम्ही बघा, गोल्ड सिल्वरचंही तसंच असतं. गोल्डमध्ये जर रॅली आली आली तर परत सिल्वरमध्ये थोडी लेट येते, किंवा सिल्वरमध्ये रॅली आली तर गोल्डमध्ये थोडीशी लेट येते. तर तेही कमोडिटी मार्केटचंही सूत्र तुम्हाला थोडंसं लक्षात आलं पाहिजे. ट्रेडिंग करताना मित्रांनो आपली सदसत विवेक बुद्धी, आपले सगळे ऑर्गन्स, डोळे, कान हे सगळे आपले हे पाहिजे, म्हणजे ऑब्झर्वेशन आपलं स्ट्रॉंग पाहिजे. आपल्याला लक्षात आलं पाहिजे की नेमकं काय होतं. तर हे सेक्टरचं जे मित्रांनो, हे मी बऱ्याच वेळा ऑब्झर्व केलेलं आहे, बऱ्याच वर्षापासून ऑब्झर्व केलेलं आहे, बऱ्याच दिवसापासून मला आठव म्हणजे आठवलं नाही, एक अचानक क्लिक झाला की यार याच्यावरती आपण व्हिडिओ बनवला पाहिजे, आपल्या लोकांना या गोष्टीबद्दल सांगितलं पाहिजे. म्हणून खास मी आज हा व्हिडिओ मित्रांनो तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. लक्षामध्ये की इंट्राडे मध्ये सेक्टर ज्यावेळेस चालतो, एक कंपनी ज्यावेळेस चार पाच टक्क्याची मुवमेंट देते त्यावेळेस ज्या कंपन्यांनी अजून मुवमेंट दिलेली नाहीये, अर्धा एक टक्क्याची मुवमेंट आहे, अशा कंपन्यांमध्ये आपण काय करायचं आहे, ट्रेड घ्यायचा आहे. आणि त्यावेळेस काय असतं, आपला स्टॉप लॉस पण कमी असतो. अशा वेळेस काय असतो, ज्यावेळेस आपण कमी मुवमेंट झालेल्या ज्या कंपन्यांनी अगोदर रॅली दिलेली आहे त्यात आपल्याला घुसायचं नाही. ज्या कंपन्यांची रॅली सुरू होणार आहे फक्त आताशी अर्धा एक टक्क्याची मुवमेंट दिलेली आहे, लगेच त्या कंपनीमध्ये एंट्री करायची, म्हणजे आपला स्टॉप लॉस पण छोटा राहतो. ज्या कंपनीने रॅली दिली त्याचा स्टॉप लॉस मोठा राहील, मग आपल्याला जर नंतर त्यात शिरायचं म्हटलं चार पाच टक्के ऑलरेडी मुवमेंट दिली, पण जे अर्धा एक टक्का मुवमेंट दिलेली आणि आपण नुकतंच शिरलोय त्याचा स्टॉप लॉस काय राहतो, कमी राहतो. आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला एंट्री करायला मित्रांनो रिस्क कमी राहते, आपला स्टॉप लॉस छोटा राहतो. अशा पद्धतीने जर आपण ट्रेडिंग करायला इंट्राडे मध्ये सुरुवात केली आणि ऍव्हरेज ट्रेडेड प्राइस, मी त्या व्हिडिओमध्ये पण सांगितलंय, ऍव्हरेज ट्रेडेड प्राइसच्या वरती बाय करायचं आणि ऍव्हरेज ट्रेडेडच्या खाली प्राइसच्या खाली शॉर्ट सेल करायचं. लक्षामध्ये? तर हा मुद्दा, हे दोन तीन मुद्दे जर तुम्ही ऑब्झर्व केले आणि लक्षात ठेवून जर मित्रांनो ट्रेड केलं तर इंट्राडे ट्रेडिंगचा तुमचा सक्सेस रेशो वाढणार आहे आणि इंट्राडे ट्रेडिंग मधलं तुमचं जे प्रॉफिटचं पर्सेंटेज आहे ते सुद्धा शंभर टक्के वाढणार आहे. मी तुम्हाला तुम्हाला गॅरंटी देतो. फक्त या सगळ्या गोष्टी ऑब्झर्वेशन तुमचं व्यवस्थित पाहिजे. मी जे सांगतो ते समजलं का तुम्हाला व्यवस्थित समजते ना? जर समजत असेल प्रॉपरली तर एकदा इंटरेस्टिंग अशी कमेंट करा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, मी जे सांगतोय ते तुम्हाला व्यवस्थित समजत असेल तर एकदा मला इंटरेस्टिंग अशी प्रत्येकाने चॅटबॉक्समध्ये कमेंट करायची. आणि जवळपास पाचशे लोक आपला व्हिडिओ आता लाईव्ह पाहतायत आणि दोनशेच लोकांनी, दीडशे दोनशे लोकांनीच व्हिडिओ लाईक केलाय. चॅटबॉक्स क्लोज करा, लाईक बटन वरती लगेच क्लिक करा, तुमचं प्रेम द्या. लाईव्ह मध्ये जर लाईक आल्या तर मला बरं वाटतं की यार लोक लाईक्स करतात. लोकांना मी जो वेळ देतोय अर्धा तास डेली, तुम्हाला अर्धा तास वेळ द्यायचं म्हटलं तर दोन तीन तासाचा अभ्यास लागतो मित्रांनो, त्यासाठी वेळ द्यावा लागतो लक्षामध्ये. आणि माझी ही आवड आहे तुमच्यासाठी काम करण्याची, माझं बोलणं ही आवड आहे, लोकांशी रिलेशन बिल्ड करणं ही माझी आवड आहे मित्रांनो लक्षामध्ये. तर जरा लाईक करा प्रत्येकाने व्हिडिओ, चॅटबॉक्स क्लोज करून प्रत्येकाने लाईव्ह मध्ये व्हिडिओ लाईक करा, जरा बरं वाटतं लाईव्ह मध्ये लाईक्स आल्या की थोडंसं एक वेळ दिलेला सार्थक लागला असं मित्रांनो वाटतं. चला प्रत्येकाने इंटरेस्टिंग अशी कमेंट करा. चला, thank you. तुमचे काही प्रश्न असतील तर मला चॅट बॉक्समध्ये विचारत चला, तुमचे काही क्वेश्चन असतील तर कमेंट करत चला. आणखी महत्वाची गोष्ट मित्रांनो की ज्यांनी आपला आज रात्रीचा व्हिडिओ पाहिला नाहीये, आज रात्री नऊ ते साडेदहा आपला सेमिनार आहे. ज्या लोकांनी अजून आपला सेमिनार पाहिला नाही आज रात्रीचा नऊ ते साडेदहाचा, तर तो सेमिनार पहा. ज्यांनी अजून सेमिनार अटेंड केला नाही, नऊ ते साडेदहा दीड तास खूप छान शेअर मार्केटची बेसिक माहिती तुम्हाला मिळेल. नवीन लोकांनी ज्यांनी अजून पाहिला नाही त्यांनी आज रात्रीचा नऊ ते साडेदहाचा सेमिनार मित्रांनो आवर्जून पहा. आणि तुम्हाला जर शेअर मार्केट प्रोफेशनली शिकायचं असेल, पहिली दुसरी तिसरी चौथी स्टेप बाय स्टेप, तर आपला शेअर मार्केटचा मास्टर कोर्स आहे मित्रांनो, Master in Trading and Investment नावाचा आपला शेअर मार्केटचा कोर्स आहे. तर त्या कोर्सला नक्की तुम्ही ऍडमिशन घ्या आणि व्यवस्थित शिकून घ्या. कारण काय असतं, दुसऱ्याच्या खांद्यांवर बंदूक ठेवण्यापेक्षा आपण जर स्वतः शिकून जर प्रोफेशनली व्यवस्थित काम केलं तर शेअर मार्केट हे असे क्षेत्र आहे मित्रांनो की तुम्हाला झोपेत सुद्धा पैसे देईल. एकदा आपले मोठे पोर्टफोलिओ झाले, मोठे सातबारे झाले मित्रांनो, वॉरन बफेट म्हणतात की तुम्हाला जर झोपेत पैसे कमवायचा मार्ग जर तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला आयुष्यभर कष्ट करावं लागेल, मरेपर्यंत तुम्हाला मेहनत घ्यावी लागेल. त्याच्यामुळे मित्रांनो सगळ्यांनी एकदा व्यवस्थित कोर्स करून घ्या, प्रॉपरली शिकून घ्या स्टेप बाय स्टेप, पहिली दुसरी तिसरी चौथी. मास्टर कोर्स आपला मराठीमध्ये पूर्णपणे तुमच्या वेळेप्रमाणे करू शकता, एवढं डिटेल नॉलेज मिळेल, तुमची पीएचडी होईल मार्केटमध्ये. असा मित्रांनो हा कोर्स प्रोडक्ट आम्ही डिझाईन केलेले आहे, बनवलेले आहे एकदम प्रॉपर. आणि काय अडचण आली तर काळजी करू नका, मी ravindra bharti sir तुमच्या सोबत आहे. कुठलीही त्याच्यामध्ये डाऊट किंवा शंका ठेवू नका. आपल्याला एकत्र मिळून मराठी लोकांसाठी आपल्याला मोठं काम करायचंय, एकत्र मिळून आपल्याला मोठे मित्रांनो पोर्टफोलिओ बनवायचे. ज्यांना शेअर मार्केटच्या कोर्ससाठी क्लाससाठी ऍडमिशन घ्यायचंय अशा लोकांनी एक नंबर नोट डाऊन करा. कोर्सची माहिती घेण्यासाठी भारती शेअर मार्केट नावाने हा नंबर सेव्ह करायचा आहे, सत्तर सत्तावन्न दहा दहा दहा. नंबर सोपा आहे, फक्त मोबाईलमध्ये सेव्ह करा, लिहून घ्या आता नोटपॅड वरती, डायरीवरती, आणि आपला व्हिडिओ संपला की नंतर सेव्ह करा. सत्तर सत्तावन्न दहा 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 भारती शेअर मार्केट नावाने फक्त हा नंबर सेव्ह करायचा आहे. आणि व्हिडिओच्या खाली लिंक दिलेली आहे बघा, कोर्सची माहिती घेण्यासाठी